जगवायचं. जवळपास तीनशे लोक आता फोर्टिंट्रीमध्ये काम करतात आणि प्रामाणिक काम चाललं आहे की एकन एक झाड जगलं पाहिजे, त्याला बारकोड लावला आहे, स्टिकर लावला आहे, असं सगळं. आणि सगळे मला वाटते बऱ्याच लोकांचं सहकार्य आहे आम्हाला की या भागात आपलं वनराई व्हावं. भविष्यामध्ये दोन चार वर्षामध्ये मला वाटते की खूप लोक तुमच्या गावाला भेट देतील, कारण परिसर खूप मोठा आहे, दीडशे एकराचं जागा आहे आणि हळूहळू आपण त्या अ, पर्यटनसारखं त्याला डेव्हलप करणार आणि तुमच्याकडे रेडीमेड तसं काम देणार की बाबा तुम्ही आता फक्त त्याला सांभाळा. तर तुमचं म्हणजे या आजच्या मॅडमच्या बर्थडेच्या कारणाने सगळ्याची ओळखही झाली, मला आमंत्रित केलं त्याबद्दल.